हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर पक्ष्यांचा आवाज ऐकून छान वाटला असेल ना, तर सकाळी सकाळी खूप छान असा पक्ष्यांचा आवाज वगैरे येत असतो आमच्या बिल्डिंगच्या पाठीमागं, कारण इकडं थोडंसं हिरवळ वगैरे आहे. तर आज मी बनवते भोपळ्याची भाजी. तर त्यासाठीच इथं थोडेसे जे भोपळ्याच्या वेलाला थोडं पान आले होते तर ते थोडे तोडले आणि आईनं पण थोडे आणले होते, तर त्याचेच तेच आता धुवून मी इथं भाजी बनवणार आहे. ज्यांना नेचर आवडतं त्यांना असे आवाज किंवा पक्ष्यांचं असं पक्ष्यांच्या सानिध्यात राहायला असं खूप आवडतं. तर सकाळी तर माझी सुरुवात छान झाली, पण उठायलाच थोडासा उशीरच झाला आहे, त्यामुळे आता पटकन आवरायचं आहे. आणि विहीच्या पप्पांना बरोबर टाईमवर म्हणजे टाईमवरच टिफिन लागतो, तर त्यांना आज लेट होणार होता, तर त्यामुळे ते उठायला म्हणजे साडेसात पावणे आठ झालेले. तर ते म्हटले नाही आज टिफिन नको मला, राहू दे. म्हणून मग आता इथं सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे मी आणि आता भाजीची पण तयारी चालू केली. पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी, पण रात्री यायला त्यांना खूप उशीर झाला, त्यामुळं झोप वगैरे नीट नाही झाली, त्यामुळं उठलेच नाही सकाळी लवकर. तर आता भोपळ्याच्या पानांनी आणि ही शेपूची मिळून अशी भाजी बनवणार आहे. तर शेपूची भाजी असेल आणि ही अशी भोपळ्याची पानं असतील ना, तर हा मोठावाला गोल भोपळा असतो, तर तो भोपळा आहे आणि त्याची पानं आहे ती. तर ह्या भाजीने असं करपे ढेकर वगैरे येत नाही शेपूच्या भाजीत घातले की, आणि खूप छान लागते शेपूची भाजी, एक वेगळीच टेस्ट येते त्याला. तर आता इथं मी कांदा चिरून घेतला आहे. खरं तर लसणाची फोडणी टाकतात गावाकडं, पण मी कधी कधी कांदा पण चिरते, कोण म्हणजे भाजी जसं असेल तशाप्रमाणे. तर आता कांदा चिरला आहे, तर त्यामुळे आता मी टाकते इथं. आणि कांदानं जिरं मोहरीची फोडणी देऊन लगेच कांदा टाकून घेतला आहे आणि थोडंसं मीठ टाकून मग आताच भाजी आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोड्या अशा आहे त्याच पाण्यात शिजू द्यायची. पण आज मला जरा उशीर झाला होता, विहीचा पण टिफिन वगैरे लवकर बनवायचं होतं, त्यामुळे मी थोडंसं आज पाणी टाकलं, नाहीतर फक्त त्याच पाण्यामध्ये भाजीच्या खूप छान शिजते. तर आता इथं भाजी टाकून झाली माझी आणि मग लगेच मी विहीचं आवरायला घेतलं.
त्याच्यानंतर मग लगेच चपाती लाटून घेतल्या. विहीला पण टिफिन द्यायचा होता आणि मग माझ्यासाठी म्हणून पण चपाती तेवढ्या लाटून घेतल्या. भाजी तर ऑलरेडी झालेली होती. तर आता मग पटकन त्याच्यानंतर विहीला तयार करून मग तिला सोडून आल्या आधी. परी जागीच होती, त्यामुळं विहीला सोडायला जाताना तिला शेजारी ठेवून गेले, तर ती तेव्हापासून रडायलाच लागली, थांबतच नव्हती. त्यामुळे आता तिला घेऊनच काम करायला लागते. तर तिच्यासाठीच आता थोडासा नाश्ता बनवते. तर आता त्यामुळं ती थांबत नाही, त्यामुळे तिला घेऊन बनवलं आणि मग तिला थोडंसं खायला वगैरे घालून मग बाकीची कामं चालू केली. तर आज आहे अमावस्या. तर अमावस्याची म्हणजे खूप दिवस झालं मी काहीच काम म्हणजे क्लिनिंग वगैरे पण नाही केली, काय नाही, जवळजवळ महिना होत आला. त्यामुळे आज ठरवलं काही नाही, आधी क्लिनिंग करायची. तर त्यासाठीच आता इथे मी सगळे आधी क्लिनिंग केली. बेडरूमच्या आधी विंडो साफ करून घेतली, लगेच वॉर्डरोब पण साफ करून घेतलं. तसं तर दोन चार दिवसापूर्वी साफ केलेलं, पण बाहेरचं वरून वरून पुसून घेतलं. बेड वगैरे खूप दिवस झाला साफ नव्हतं केलं. आणि बेडवरती तर ही बेडशीट वगैरे काही ठेवूच देत नाही, त्यामुळं सध्या बेड तसाच आहे. त्यामुळं सगळं साफ वगैरे केलं. आणि फॅन जो होता बेडरूममधला तो खूप घाण झालेला, खूप धूळ साचलेली त्याच्यावर, तर तो साफ करायचाच राहिला होता, तर तो फायनली केला. खूप दिवसाचा पेंडिंग होता. तर आजची कामं खूप म्हणजे परीने एकतर सकाळपासून रडते, काहीच करू दिलं नाही आहे, त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, आज पूजा वगैरे तर होणारच नाही आहे साडेदहाच्या आत, मग म्हणून मी सगळी क्लिनिंगच करायला स्टार्ट केली. तर ह्याच्यामध्ये खूप सारा वेळ गेला, पण मी थोडं थोडंसं आपलं दाखवते, कारण एक महिनाभराने झाडल्यामुळे धूळ धूळ वगैरे बरीचशीच होती. विंडोमध्ये विंडोवरती वगैरे पण पावसाचे असे मातीचे डाग वगैरे होते, कारण बाहेर झाड आहेत त्यामुळं. तर पूर्ण सगळा एवढा जेवढा पण एरिया होता तेवढे सगळे विंडोज घराच्या आणि डोअर वगैरे बाथरूमचे वगैरे पण सगळं क्लीन केलं. ह्याच्यात खूप सारा वेळ गेला मला. आणि मग आंघोळ वगैरे केली.
सगळं आता झाल्यानंतर झाडू वगैरे मारून फरशी पुसायचं होते, तर पा त्या पाण्यात आधी मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून घेतलं आणि आता पूर्ण सगळं घर वगैरे साफ व्यवस्थित क्लीन करून घेते. घराच्या झाल्यानंतर मग गॅलरीमध्ये वगैरे क्लीन करते. आणि पुढचं मेन जो दरवाजा पुढचा आहे एरिया तो कधी शक्यतो होत नाही आहे करायचा क्लीन, कधी जमलं तर संडेला वगैरे करते मी, नाहीतर त्या मावशी येऊन साफ करतातच बाहेर. तर आता इथं कपडे लावते मशीनलाच, कारण खूप वेळ पण झाला आहे, विहीला वगैरे पण आणायला जायचं आहे, त्यामुळं मग पटकन आज मशीनलाच लावले कट कपडे. आणि मशीन थोडीशी लीक आहे, पाणी थोडंसं गळतं आहे त्याच्यातून, तर त्यामुळं मी शक्यतो मस मशीनला कपडे जास्त लावत पण नाही, निघत पण नाहीत नाही नीट. जास्त काही असले डाग वगैरे तर आपल्यालाच धुवावं लागतं, त्यामुळं मग मी कधीतरीच असं मशीन वापरते. तर आता कपडे पण धुतले फायनली, आता लगेच सुकायला टाकून मग विहीला आणायला जाते. आणि त्याच्यानंतर मग परी आणि विही दोघीही रडत होत्या कंटिन्युअस. आज म्हणजे खूप असा दिवस चांगलाच नाही गेला आहे माझ्यासाठी बिलकुल. तर त्यांचं सकाळपासून तेच चालू होतं, त्यामुळं मला सकाळपासून पूजा करायची होती, तर ती राहिलीच होती. तर संध्याकाळी मग मी साडी वगैरे घातलेली होती की पूजा वगैरे करायची म्हणून लवकर पाच वाजल्यापासूनच आवरायला घेतलं होतं. तरी मग परी पण सकाळपासून मी मगाशीच सांगितलं रडते, तर त्यामुळं तिला घेत घेतच संध्याकाळचा आता स्वयंपाक वगैरे पण चालू आहे. तर इथं आता माझ्यासाठी चहा ठेवते मी. आणि आजचा व्लॉग थोडासा मोठा आहे, कारण पूर्ण दिवसभर व्हिडिओ बनवला मी, त्यामुळे थोडासा मोठा होते. पण जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे मी वरणासाठी डाळ घालते लागलीच, एक साईडला चहा पण ठेवला आहे माझ्यासाठी, एक साईडला दूध पण गरम करते आणि आता वरणासाठी डाळ पण भिजत कुकरला लावते. तर मुगाच्या डाळीचं वरण आम्ही म्हणजे एक दिवस आड करून तरी असतंच, कधी कधी दररोज पण असतं, तर कंटाळा पण येत नाही, त्या दोघींनाही आवडतं. मग तर इकडे डाळ वगैरे लावलेली कुकरला मी, आणि आता परी पण ता त्रास तर देतेच ती, आम्ही काही घ्यायला लागलं किंवा असं काही करायला लागलं की लगेच तिला येऊन बसायचं असतं आमच्याजवळ. तर आता विहीचा होमवर्क घेते मी इथं. होमवर्क वगैरे झाल्यानंतर मग लगेच आता स्वयंपाकाला चालू केलं. त्यांना थोडंसं टी व्ही वगैरे विहीला लावू दिला आणि ती बसली होती टी व्ही बघत. परी तर तिचं रडणं चालू होतं, तिला पण थोडंसं काहीतरी खेळायला वगैरे देऊ. मग इकडे लगेच स्वयंपाकाकडे आले. तर आता फोडणीला वरण देते आणि भात पण लावायचं आहे. तर वरण भात झालं म्हणजे त्यांना भूक लागली की ॲटलिस्ट चारता येते, तर त्यामुळं रडत जरी असले तर एवढं तर मी करतेच. सहापर्यंत वरण भात किंवा खिचडी बनवायची असेल तर मग खिचडी बनवून ठेवते. तर माझ्यासाठी चहा मगाशी ठेवलेला तर तो थंड झाला आहे थोडासा. गुळाचा असला की जास्त उकळवला की मग फुटतो, त्यामुळं मग थोडासा मग मी थंड करून मग त्याच्यात दूध घालते. आणि हा जो गूळ आहे तर तो गावाकडून आणलेला आईने येताना, तर त्यामुळं थोडासा गूळ फरक असा वेगळा असेल तर थोडासा फुटत पण नाही आहे गावाकडचं गूळ, कदाचित केमिकलचं वगैरे प्रमाण पण असू शकतं इथल्या गुळामध्ये जास्त. तर आता भात पण धुवून ठेवते.
चहा वगैरे घेऊन मग लगेच देवपूजा करायला सुरुवात केली. म्हटलं मिस्टरांना फोन केला तर तेही त्यांनाही खूप उशीर होणार होता. तर जेव्हा पण असं काही विशेष असतं, जेव्हा म्हणजे माझं तर पूजा वगैरे किंवा व्रत वगैरे, तर तेव्हा नेमके हे खूप उशिरा येतात आणि ह्या मुली पण खूप रडतात, म्हणजे अक्षरशः परीक्षा घेतल्यासारखंच असतं. तर तरी मग आता म्हटलं जाऊ दे, जेवढी होईल तेवढी तर पूजा करायची म्हणून मग मी ठरवलं. आणि खरं तर पूजेला फुलं वगैरे पण नव्हते, त्यासाठी थांबले होते मी, पण ह्यांना आता खूपच उशीर होणार होता, त्यामुळे मग मी सुरुवात केली थोडीफार का होईना, म्हटलं बघू. तर आधी कलश तर वरतीच ठेवला आहे, कारण इकडं खाली परिवर सांडते वगैरे, तर त्यामुळे आधी मग भांडी वगैरे सगळे घासून घेतली. आणि आता इथं कलशामध्ये थोडंसं प पैसे आणि सुपारी थोड्याशा अक्षदा टाकते ह्याच्यामध्ये. आणि आता लगेच कलश ठेवून मग ह्याच्यावरती वरून स्वस्तिक वगैरे असं काढून कलशावरती ठेवायचा कलश. तर अगर सॉरी आरती आधी लावून घ्यायची असते, पण आता काय पुढं मागच होतं आहे सगळं. आरती त्याच्यानंतर लावून घेतली आणि मग अगरबत्ती वगैरे पण वरतीच लावते सगळं. तर वरती नैवेद्य वगैरे दाखवून घेतला साखरेचा. तर हिचं या दोघींचा असं रडण्याचा कार्यक्रम चालू होता पूर्ण कंटिन्युअस, काहीच काम करू देत नाहीत. तर अशी मुलं रडायला लागली की पुढचं काम करायचंच बंद होतं मला, तर म्हणजे सुचायचंच बंद होतं काय करून काय नको. तर आता फायनली इथं देवपूजा मी चालू करते. तर कधी कधी यासाठी मी देवपूजा शेअर करत नाही, पण एका ताईंची कमेंट आली होती की देवपूजा शेअर करत जा म्हणून आज करते. नाहीतर देवपूजा करायला लागलं की असं यांचा गोंधळ चालूच असतो, मग ते व्हिडिओ बनवायचं की मग पूजा करायची की यांना घ्यायचं असं होऊन जातं. तरी मग मी बनवते कधी, म्हणजे जेव्हा जसं जमेल तसं. शुक्र आज शुक्रवार पण होता ना, अमावस्या पण होती, तर दोन्हीही होतं, तर त्यामुळे थोडंसं आज अभिषेक वगैरे घालायचा होता खरं तर, पण फुलं पण नाही आहेत, काहीच नाही. आणि पूजेला पण सकाळची पूजा करणार होते, तिथे संध्याकाळ झाले, तर शेवटी आहे तशीच मग पूजा करून घेतली. मग पूजेनंतर मग आधीच वरण भात तर बनवलं होतं, आता भाजी बनवायची होती. तर भाजी काय बनवायची सध्या तर मला डॉक्टरांनी म्हणजे ऑपरेशननंतर बटाटा वांगी असं खायला नाही सांगितलं आहे. म्हणजे डॉक्टर तसं सांगत नाहीत, पण शक्यतो आपलं ते टाक्यांना वगैरे खाज येते वगैरे जास्त, त्यामुळं मग सगळ्यांनीच सांगितलं होतं. त्यामुळे बटाटा वगैरे खात नाही आहे मी आणि वांगी पण, मग म्हणून फ्लावरची भाजी इथं मी फ्लावर कट करून ठेवला आणि थोडंसं तेलामध्ये आता इथं पापड थोडेसे फ्राय करून घेते. लगेच मग गॅस कढईमध्ये इथं भाजीला फोडणी देते. तर मिरची टाकली आज थोडीशी मी. फ्लावर बनवताना शक्यतो मी मिरची टाकूनच बनवते, हळद टाकून. थोडं वाटण होतंच मसाल्याचं ऑलरेडी आधीच केलेलं, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं नसेल तर पहा, मी आधीच वाटण बनवून ठेवलं होतं ऑलरेडी. तर तेच असं अशा गडबडीच्या वेळी असं वाटण बनवलेलं असलं तर मग फायदा होतो. तर आता लगेच फ्लावरची भाजी टाकून मग मी भाकरी बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर लगेच जेवण करून घेतलं. माझा सगळा स्वयंपाक वगैरे होत आल्यानंतर ह्या आले, तर मग आज अमावस्येचे जे नारळ फोडायचे होते तर ते फोडून घेतले मग, आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतलं. खूप दिवसापासून आळूवडी बनवायची होती, तर आईने येताना पानं आणली होती आळूची, आणि मी शक्यतो गावाकडून आणलेली पानांचीच आळूवडी बनवते. त्यामुळे मग जेव्हा पण बनवते तर तुम्हाला दाखवते, आणि मला आवडते खूप अशी उकडलेली आळूवडी खायला, त्यामुळे मी शक्यतो सारखी बनवत असते. पण इथल्या विकतच्या पानांची कधी खूप रेअरली बनवते, नाहीतर इकडच्या पानाने खाज सुटते आणि ते खाताना पण म्हणजे खूप घशाला वगैरे पण त्रास होतो. त्यामुळे मग गावाकडून कोण आलं वगैरे किंवा मी येतानासुद्धा मग पानं आणते. तर आधी मी पीठ भिजवत ठेवलं, म्हणजे थोडंसं भांडी वगैरे घासून होईपर्यंत थोडंसं पीठ भिजून होईल. मग भांडी घासल्यानंतर एक दहा पंधरा मिनटात मग सगळी आळूची पानं जी होती तर ती आधी थापून घेतली. तर यावेळी थोडीशी पानं जी होती तर जास्त होती. आता पावसाचा सीझन आहे तर पावसाला पावसाच्या वेळी असं छान येतात आळूची पानं खूप असे, म्हणजे फुटतात ते असे एकमेकाला एकमेकाला असे. तर आता त्यामुळं दोन दोन पानांच्या अशा वड्या व्यवस्थित थापून घेतल्या. आणि आधी ज्या पा आळूचं म्हणजे उकड उकड पात्र आहे तर त्याला आधी तेल लावून घेतलं आहे, खालून तेल किंवा तूप लावून घेतलं म्हणजे खाली चिटकत नाही.
आणि सगळ्या आता आळूवड्या बनवून लगेच मग उकडायला ठेवून दिल्या. तर आता सगळं आवरलेलं पण होतं, त्यामुळं मग खूप दिवस झाले लिंबू पण आणले होते गावाकडून, तर ते खराब होतील म्हणून मग आता त्या लिंबूंचं काय करायचं, तर कारण मला लिंबू खूप आवडतात खायला, पण तेही मला सध्या खाऊ नको म्हणून सांगितलं आहे, त्यामुळं मग ते खराब होतील म्हणून मग मी इथं रस काढून ठेवते, म्हणजे मी जेव्हा पण काही बनवेल वगैरे तर तेव्हा मला यूज होतील. मग थोडासा आता यांचा पूर्ण रस काढून घेतला, ह्याच्यात बराचसाच वेळ गेला कारण हाताने सगळं असं ते चिवडले लिंबू, त्यामुळे थोडे हात दुखायला लागले. पण छान म्हणजे रस पण छान निघाला. या दोन बॉटल ज्या होत्या सॉसच्या वगैरे केचपच्या, तर रिकाम्या होत्या, तर त्या मी आधी व्यवस्थित अशा धुवून ठेवलेल्या, कधी तर कशाला तरी यूज होतील म्हणून. तर आता फायनली ते यूजमध्ये आल्या. तर आता ह्याच्यात लिंबाचा रस जो आहे तर तो भरून ठेवला आहे. आणि हा मिनी फ्रीजमध्ये ठेवायचा, कधी फ्रीजरमध्ये नाही ठेवायचा, चांगला सहा महिने आरामात राहतो. तर जिथं थोडासा आपला आता आमचं तर डबल डोअरचं फ्रीज आहे, तर त्यामुळं थोडासा प्रत्येकाचे सेगमेंट वेगवेगळे असतात, तर सिंगल असेल डबल असेल पण तरी प्रत्येकी ठिकाणी थोडासा मिनी फ्रीजर असतो, जिथून हवा जास्त येते तर तो त्या एरियामध्ये आपल्याला थोडंसं जास्त काही थंड ठेवायचं असेल तर ते तिथं ठेवायचं. तर मी दाखवते तुम्हाला कुठे ठेवते ती. तर बरोबर इथे ठेवले ना तर बॉटल काही नाही होत, तर त्यामुळे मी जे जास्त थंड आहे तर इथेच ठेवलं आहे बघा. तर आळूवडी पण तोपर्यंत तयार झालेली, पंधरा वीस मिनटात शिजलेली छान. जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.